लोकांना माणसं मिळत नाहीत तेव्हा कोणी आरक्षणचं बोलत नाही. आता मी तर सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, पण कोर्टात आमचं सरकार गेलं आणि कोर्टात त्यांनी टिकवलं नाही. आत्तासुद्धा देवेंद्रांनी काही केलेलं आहे ते ते टिकेल का नाही कोणी सांगत नाही. आमच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये अशोक चव्हाण त्या समितीचे अध्यक्ष होते, पण एक मराठा समाजामध्ये एक भावना झालेली आहे की भाजपने विशेषतः देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला फसवलेलं आहे. आता मी तर सर्वात पहिल्यांदा दोन हजार चौदामध्ये अध्यादेश काढून मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. तो मुद्दा शांत झाला होता. एकोणीसशे दोनमध्ये शाहू महाराजांनी आरक्षण दिलं, पण मी पुन्हा त्याला अभ्यास करून वर काढला आणि सोळा टक्के आरक्षण दिलं. मुलांना फायदे मिळायला लागले, पण कोर्टात आमचं सरकार गेलं आणि कोर्टात त्यांनी टिकवलं नाही.
आपण केंद्रामध्ये पण होतात, केंद्रामधलं मोठं पद तुम्ही म्हणजे पंतप्रधान असलं राज्यमंत्रीपद होतं, परत राज्यातलं सगळ्यात सर्वोच्च पद मुख्यमंत्रीपद होतं. या मराठा आरक्षणाच्या सध्याच्या चळवळीकडं, जरांगे पाटलांच्या भूमिकेकडं आणि मराठा समाजामध्ये असलेली जी खदखद आहे, खंत आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता?
ही खरा मूळ मुद्दा काय आहे? तर खरा मूळ बेरोजगारीचा आहे. मुलांना बाहेर रोजगार मिळत नाही, त्यांना वाटतं की जर आपल्याला आरक्षण मिळालं तर मराठा समाजाला काही दहा टक्के पंधरा टक्के नोकऱ्या मिळतील म्हणून ते आरक्षण आहे. जेव्हा अर्थव्यवस्था जोरात वेगानं चाललेली असते, लोकांना माणसं मिळत नाहीत, तेव्हा कोणी आरक्षणचं बोलत नाही. आज अर्थव्यवस्थेच्या फेल्युअरमुळं हा प्रश्न पुढं आलेला आहे. पण मी तर सांगितलं मगाशी की मी तर दिलेलं होतं आरक्षण, पण माझी भूमिका स्पष्ट आहे की जरी काही ठिकाणी आमच्यासारखी माणसं पदावर दिसली तरी जो भूमिहीन शेतमजूर आहे, अल्पभूधारक आहे, त्याची परिस्थिती फार वाईट आहे. त्याच्या मुलांना साधं शिक्षणसुद्धा देता येत नाही.
आत्ताच्या दहा टक्के आरक्षणावर मराठा समाज पूर्णपणे नाराज आहे, काय सांगाल?
हा दहा टक्के आरक्षण एक केंद्रामध्ये कोर्टात काय चाललं मला माहीत नाही, पण ते घटनाबाह्य आहे का नाही हेच आम्हाला माहीत नाही. तर आत्तासुद्धा देवेंद्रांनी काही केलेलं आहे ते ते टिकेल का नाही कोणी सांगत नाही. निवडणूक काढून घ्यायची मग पुढे काय व्हायचं ते होईल, अशी भूमिका झालेली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यावर, भाजपवर मराठा समाजाचा विश्वास राहिलेला नाही.